बाय करा, बाय करा, बाय कर उज्ज्वला. चला, निघतो आता. आज मी फुलं पन्नीमध्ये तोडले आहेत. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड, आता वाजत आहे 2. रुही झोपलेली आहे. आमचे जेवणं वगैरे मग आज 12:30 वाजताच झाले. स्वप्नीलला गुरुवार आहे, त्याला नाश्त्याचं बनवून दिलं रुही प्रांजूनी, उसळ आणि दही मठ्ठा वगैरे. आत्ता स्वप्नीलचा खूप पाठीचा त्रास वाढलेला आहे, खूप पाठ दुखत आहे त्याची, कंबर पाठ. तर आणि प्रांजू आणि स्वप्नील दोघे गेलेले आहेत दवाखान्यामध्ये, ते स्पेशलिस्ट आहे त्यांच्याकडे गेलेले आहेत. रुही झोपलेली आहे, रुहीला झोपून दिलं, कारण ती जाते तर मग सोबत ती खूप चेंगड करते, तिथे ते बसू देत नाही किंवा चेकअप वगैरे करू देत करताना त्रास देतो, म्हणून तिला झोपून ठेवलेलं आहे. झोपली आहे ती. आता 2 वाजून राहिले आहेत. पाहत आता आल्यानंतर डॉक्टर काय म्हणतो तो 24 तारखे.